मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. आपले सरकार mahadbt यामार्फत ITIमध्ये जे विद्यावेतन दिले जाते तर त्यामध्ये स्टायपेंड 500 रुपये पर मंथ म्हणजे साधारण तुम्हाला 11,500 ते 12,000पर्यंत स्टायपेंड मिळतो 2 वर्षासाठी. तर यामध्ये पहिल्या वर्षाचे जे पैसे अडकलेले आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांचे, तर यामध्ये 70 ते 80% विद्यार्थ्यांचे पैसे मिळालेले आहेत आणि बेसिक 10 ते 20% मुलांचे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत. ते तांत्रिक कारणं जे होते, टेक्निकल इश्यूज होते, ते त्या त्या विद्यार्थ्यांना त्यावेळी सांगितलेले होते. तर पहिले पैसे यावेळी मिळणार आहेत आणि पहिल्या वर्षाचा दुसरा हप्ता म्हणजे त्या ठिकाणी सेकंड क्वार्टर हा जो आहे हा तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे, त्याच्यासाठी अटी ज्या आहेत त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये हे सगळं डिटेलमध्ये बघणार आहोत. जाऊ डायरेक्ट डिटेल्स व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. रोजच्या अपडेटसाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. आता सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, हा GR आला 13 सप्टेंबर 2023, कारण सुरुवातीलाच 40 ते 60 हाच दर होता, तर त्याच्यावर वाढवून साधारण डायरेक्ट 500 रुपये या ठिकाणी केला गेला. आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरले, फॉर्म भरण्यासाठी बऱ्याच मदत केली गेली. तर यामध्ये फॉर्म कशा प्रकारे भरायचे, यावर्षीचे सुद्धा फॉर्म अर्ज कसे भरायचे याबद्दल एक प्लेलिस्टमध्ये डिटेल्स व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्ही चॅनलला जर गेले तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला mahadbt म्हणून एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याच्यात एक दोन चारच व्हिडिओ आहेत जे तुम्हाला महत्त्वाचे ठरणार आहेत. त्याचबरोबर पैसेसुद्धा आलेल्याचे व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी बरेच आहेत यूट्यूबला, परंतु फक्त महत्त्वाचे व्हिडिओ ह्यामध्ये टाकले. तर हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, यावर्षी जे प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांना कशा प्रकारे भरायचा आहे अर्ज, त्याच्याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे. आणि बऱ्याच मुलांना मागच्याच महिन्यामध्ये दुसरा हप्ता, पहिला हप्ता या म्हणजे पहिला हप्ता जवळजवळ जो अडकला तो सुद्धा आला, तरीसुद्धा अडकलेले आहेत. आणि दुसऱ्या वर्षाचा अर्ज कशा प्रकारे करायचा याचीसुद्धा डिटेल त्या ठिकाणी व्हिडिओमार्फत दिली गेली आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर या ठिकाणी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स याबाबत मिळणार आहेत. त्याचबरोबर इतर जे महत्त्वाचे शासनाच्या योजना असतात त्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड करत असतो. मग MAPS असेल जी तुमच्या खूप महत्त्वाची आहे, तर त्याच्याबद्दल सध्या बऱ्यापैकी या ठिकाणी योजना शासनाची जी आहे ती या ठिकाणी राबवली जाते आहे आणि त्याच्यामार्फत विद्यार्थ्यांना फंडिंग जो आहे तो मिळतो आहे. त्याचबरोबर जॉब अपडेट्ससुद्धा या चॅनलवर देत असतो. तर साधारण 5 कोटी, त्यानंतर परत एकदा 13 कोटी, असे साधारण 18 कोटी साधारण या ठिकाणी वाटलेले आहेत शासनाने प्रत्येक विद्यार्थ्याला, लाभार्थ्याला त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटला गेलेले आहेत. तर असे या ठिकाणी अपडेट्स चॅनलवर देत असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ही योजना आहे 500 रुपये विद्यावेतनाची GR प्रमाणे. योजनेनंतर प्रलंबित अर्जाची छाननी, म्हणजे ज्यांचे पैसे अडकलेले आहेत त्याच्या अर्जांची छाननी किंवा नवीन जे अर्ज सादर करतायत त्यांच्या अर्जांची छाननी लवकरात लवकर करून DBT पोर्टलमार्फत सादर करण्यासाठी संबंधित प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा लाभ वेळेत मिळेल तर तात्काळ प्रलंबित अर्जाची छाननी खालीलप्रमाणे करून सादर करावी असं म्हटलेलं आहे. तर 2023-24 उर्वरित प्रशिक्षणाचा पहिला हप्ता, म्हणजे ज्यांचा अडकलेला हप्ता आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही डिटेल आहे. 23-24चा दुसरा हप्ता, म्हणजे पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता, या दुसरा हप्ता जर मिळवायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त विद्या या ठिकाणी लाभार्थी यांना देण्यासाठी या ठिकाणी काय म्हटले, स्क्रुटिनी टॅब हे शासकीय टॅब आहे. तर ITIच्या लॉग इनला जाऊन सेकंड इन्स्टॉलमेंट सिलेक्ट करून हजेरी फक्त भरून घ्यायची आहे आणि तो अर्ज लगेच त्या ठिकाणी पुढे पाठवायचा आहे. तर पहिल्या वर्षासाठी आहे, ज्यांचा पहिल्या वर्षाचा पहिला हप्ता अडकला आहे त्याच्यासाठी सुद्धा आहे आणि दुसऱ्या वर्षाचा पहिल्या वर्षाचा दुसरा हप्तासुद्धा अडकलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा हे आहे. त्यामुळे सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी सदर यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त ITIने ते करायचं, तर हजेरी भरून तुमची पुढे पाठवायची आहे. आणि 24-25 चालू वर्षाचा पहिला हप्ता देण्यासाठी अर्ज पाठवण्याची व्यवस्था करावी, म्हणजे आता जी रनिंग इयर आहे त्याच्यासाठी सुद्धा माहिती दिली. आता हजेरी महत्त्वाची अट म्हणजे या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये परिपत्रक निघाले होते आणि हजेरीचे सुद्धा या ठिकाणी GR 15 March 2024ला निघाला. तर हा जो GR आहे त्यामध्ये हा लाभ दर 3 महिन्याच्या हप्त्यात देण्यात येईल. म्हणजे पहिला क्वार्टर तुम्हाला मिळाला, दुसरा क्वार्टरसुद्धा मिळालेला आहे. प्रति 3 महिन्याच्या लाभासाठी प्रशिक्षणार्थ्यांना 80% उपस्थिती आवश्यक आहे. जर तुमची 3-3 महिन्याची 80% भरत नसेल तर तुम्हाला हे लाभ मिळणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही 80% हजेरी म्हणजे प्रोत्साहन आहे हे जे शासन देते तुम्हाला जे नियमित प्रशिक्षणार्थी येतात त्यांच्यासाठी हा लाभ असतो. त्यामुळे 80% हजेरी भरणं गरजेचं आहे. 2 वर्षे व्यवसायातील अभ्यासक्रमातील दुसऱ्या वर्षाचा लाभ मिळण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी प्रथम वर्ष उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही सेकंड इयरचा ज्यावेळी फॉर्म भरणार आहे, जोपर्यंत तुम्ही पहिल्या वर्षात उत्तीर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला सेकंड इयरचा फॉर्म भरता येणार नाही असं म्हटले आहे. तर हा लाभ मिळण्यासाठी 80% उपस्थिती आवश्यक आहे आणि 2 वर्ष व्यवसायातील अभ्यासक्रमातील दुसऱ्या वर्षाचा लाभ मिळण्याकरता प्रशिक्षणार्थी प्रथम वर्ष प्रशिक्षण कालावधीत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे त्या ट्रेनिंग पिरियडमध्येच तो उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, नंतर उत्तीर्ण होऊन चालणार नाही. त्यामुळे ही जी अपडेट आहे, तर ज्यांना अद्याप अर्ज पेंडिंग आहेत, ज्यांच्या जी अद्याप अर्ज पेंडिंग आहेत, कशा प्रकारे भरायचे त्याची डिटेल्स सगळी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष भेट जी विद्यार्थी येतात त्यांना भेटूनसुद्धा देत असतो. तर अजून काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे.